डाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्तीचा. घुमू देत आभाळी थाप, उडू देत जरा थरकाप.
सुप्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक, आमचे मार्गदर्शक, दानशूर व्यक्तिमत्व माननीय अशोकअण्णा शेट्टी यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
मिळू दे माझ.
शुभेच्छुक सूरज भैया भिलारे व आसिफ भैया शेख व मित्र परिवार, विटा.
नमस्कार. आज आपल्या सोबत आहेत खानापूर तालुक्यातील किंबहुना सांगली जिल्ह्यातील ज्येष्ठ विचारवंत, राजकीय अभ्यासक ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक. जरी ते सध्या राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून असले तरी आज आपल्या एन व्ही बी चॅनलसाठी खास मुलाखत देणार आहेत. एक राजकीय विश्लेषक या अंगानं आपण सध्या त्यांच्याशी चर्चा करतो. माझ्या समोर आहेत सचिन भादुले, तरुण भारतचे पत्रकार, आणि एन व्ही बी चॅनलचे संपादक विनय अण्णा भंडारे. तर आपण चर्चेला सुरुवात करूया. येणाऱ्या लोकसभेबद्दल आता निवडणूक येऊ घातलेली आहे, तर काय चित्र आहे सांगली जिल्ह्याचं एकूणच?
सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये साधारण सहा मतदारसंघाचा समावेश होतो. हा मतदारसंघ पूर्वंपार काँग्रेस मुक्त पक्षाच्या विचाराचा मतदारसंघ होता, परंतु दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानं या मतदारसंघामध्ये विजय मिळवून राजकीयदृष्ट्या भारतीय जनता पक्षाने या मतदारसंघामध्ये प्रवेश केला. संजय काका दोन वेळा या मतदारसंघातून निवडून आलेले. आता या मतदारसंघाचं जर चित्र पाहिलं, साधारण काँग्रेस पक्षाचे दोन आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक आणि शिवसेना शिंदे गट कैलासवासी अनिल बाबर आणि दोन मतदारसंघ हे भाजपकडे होते. परंतु संपूर्ण राजकीय जर आढावा घेतला तर हा एक काँग्रेस पक्षाच्या प्रभावाचा मतदारसंघ होता. परंतु काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत थोड्या गटबाजीमुळं किंवा अंतर्गत एकमेकाच्या विरोधामुळं हा मतदारसंघ भाजपकडे गेलेला आहे. परंतु आता भाजपमध्ये जरी गेला असला तर भाजपमध्ये गेलेले सर्व कार्यकर्ते बऱ्यापैकी राष्ट्रवादी आणि काँग्रेसमधून गेलेले आहेत आणि त्यांची पुन्हा त्या ठिकाणी थोडी गटबाजी या ठिकाणी सुरू झालेली दिसते आहे. त्यामुळं अगदी दोन लाख अडीच लाख मतांना निवडून आलेले संजय काका किंवा भाजपच्या ताब्यात असलेली जिल्हा परिषद, महानगरपालिका या सगळ्या जरी गोष्टी असल्या तरी भारतीय जनता पक्ष या मतदारसंघामध्ये उमेदवारीचा निर्णय आतापर्यंत करू शकला नाही. यावरून आपल्याला त्यांच्या पक्षामध्ये असलेली अंतर्गत गटबाजी किंवा अंतर्गत असंतोष हा दिसून येतो.
मग असं म्हणायचं आहे का की भाजपचं काँग्रेसीकरण झालंय?
हा बरोबर, भाजपकरण झालंय. कारण भाजपनं ज्यावेळी प्रकाश बिर्जे, दीपक शिंदे, अण्णासाहेब डांगे, चिमण डांगे असे तीन चार उमेदवार वेगवेगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून उभा केले, त्यांना चाळीस पन्नास हजारपासून अगदी लाख सव्वा लाखा मतापर्यंत मतदान झालेलं होतं. अगदी अण्णासाहेब डांगे मंत्री असताना उमेदवारी जरी केली तरी त्यांना त्याच्यापेक्षा जास्त मतदान होऊ शकलं नाही, दीड लाखाच्या पुढं. आता जे मतदान संजय काकांना झालं त्या संजय काकांना होण्या मतदान होण्यामागं दुष्काळी फोरम म्हणून एक मोठा दबाव गट तयार झालेला होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, आणि ती सगळी मंडळी पुन्हा राजकीय हितल्या काय हालचालीमुळं भारतीय जनता पक्षामध्ये गेली. मग असतील पृथ्वीराज देशमुख असतील, विलासराव जगताप, अजितराव घोरपडे त्यांना मदत केली, अधिक राजेंद्र अण्णा पुढच्या टप्प्यामध्ये गेले किंवा अनिल बाबर त्यांच्याबरोबर गेली, ही सगळी मंडळी त्यांच्याबरोबर गेली. त्यामुळं आता मूळ भाजपपेक्षा सुद्धा हा जो गेलेला गट आहे हाच गट आणि त्याच्यामध्ये असलेली गटबाजी ह्याचाच आता या मतदारसंघाच्या राजकारणावर प्रभाव आहे.
हा मूळचा काँग्रेसचा विचाराचा होता आणि आता जर तो भाजपचा गेल्या दहा वर्षात जसं दिसतंय आपल्याला असेल, याला काय कारण असावीत? माणसं काँग्रेसची त्यामध्ये गेली किंवा काँग्रेसच्या विचाराची माणसं भाजपमध्ये गेली म्हणून असा फरक पडलेला दिसतोय का लोकांच्या मानसिकतेत फरक पडलेला दिसतोय? मतदारांचा विचार केला तर मानसिकतेचा.
नाही, त्याच्यामध्ये दोन गोष्टी झाल्या. एक म्हणजे एक काँग्रेस काँग्रेसमध्ये ह्याला आपण मागं गेलं पाहिजे जवळजवळ दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत मागं जरी गेलं तर चालेल. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये काँग्रेसमध्ये दोन गट तयार झाले. एका गटामध्ये शिवाजीराव देशमुख, प्रकाश बापू, अनिल बाबर, शिवाजीराव शेंडगे अशी मंडळी होती. दुसऱ्या गटामध्ये मग जयंत पाटील, आर आर पाटील, विष्णू अण्णा अशी मंडळी दुसऱ्या गटामध्ये होती. आणि ह्या दुसऱ्या गटात हा गट हा शरद पवारांशी संबंधित होता. आणि एकोणीसशे पंच्याण्णव साली त्याच्या अगोदरच्या राजकीय पार्श्वभूमीमुळे ठरवून अगदी पाच अपक्ष उमेदवार निवडून आणण्याची प्रक्रिया सुरू झाली. तिथून ह्या काँग्रेसच्या विभाजनाला सुरुवात झाली. त्याचाच परिणाम म्हणून तो जो गट होता तो नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेस झाला आणि त्या राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून त्या गटानं काम करायला सुरुवात केली. परंतु एक निवडणूक झाली आणि लगेच एकत्र सरकार काँग्रेसचं आणि राष्ट्रवादीत जरी झालं तरी ही गटबाजी तशीच राहिली. आणि मग त्यामध्ये जी मंडळी काँग्रेसबरोबर राहिली ती काँग्रेस म्हणून राहिली, जी राष्ट्रवादीत होती त्याच्यातले आर आर पाटील आणि जयंत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर राहिले. परंतु बाकीच्या तालुक्यातली जी मंडळी होती त्यांना अपेक्षित स्थान काँग्रेस अपेक्षित स्थान काँग्रेस आणि राष्ट्रवादीने एकत्र सरकार केलं त्यामुळे मिळू शकलं नाही किंवा त्यांचे कामं होऊ शकलं नाही. म्हणून त्यांनी अनायसे मोदी लाटेमध्ये स्वार होऊन संजय काकांनी उमेदवारी घेतली. त्या सगळ्या मंडळींनी त्यांना त्यावेळी सहकार्य केलं दोन हजार.